इचलकरंजीला स्वच्छ आणि मुबलक पाणीपुरवठा व्हावा यासाठी कृष्णा आणि पंचगंगा पाणी योजनेचं बळकटीकरण केलं जाईल, तसंच नवीन योजना कार्यान्वित करण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्नशील आहे, अशी माहिती आमदार राहुल आवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. इचलकरंजीसाठी मंजूर असलेली सुळकूड योजना रद्द झालेली नाही. 15 एप्रिलला मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होणाऱ्या बैठकीत योग्य तो निर्णय होईल, असं आमदार आवाडे यांनी सांगितलं. पण नवी योजना आणण्यासाठी प्रयत्न करू, असं आमदार आवाडे यांनी सांगितल्यामुळं सुळकूड योजनेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. इचलकरंजीतील पाणीपुरवठ्याचा प्रश्न गंभीर बनलाय. या पार्श्वभूमीवर आमदार राहुल आवाडे यांनी पत्रकार परिषदेत भूमिका मांडली. कृष्णा योजनेच्या मजरेवाडीकडे जाणाऱ्या 33 केव्ही वीज वाहिनीमध्ये बिघाड झाल्यानं वारंवार पाणीपुरवठा ठप्प होतो. त्यासाठी 77 लाख रुपये खर्चाच्या 33 केव्हीची उच्चदाब वाहिनी टाकण्याचं काम सुरू आहे, तर 89 लाख रुपये खर्च करून 6 पंप बसवण्यात येणार आहेत. हे काम पूर्ण झाल्यानंतर इचलकरंजीतील पाणीपुरवठा सुरळीत होईल. शिवाय कट्टीमोळा जॅकवेलकडे जाणारी विद्युत वाहिनी नव्यानं टाकणं, CCTV बसवणं यासाठी 36 लाख रुपये मंजूर झाले आहेत. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेतून 31 कोटी 37 लाखाचा निधी आलाय. त्यातून इचलकरंजीमध्ये नवे 6 जलकुंभ उभारण्यात येणार आहेत, असं आमदार आवाडे यांनी सांगितलं. सुळकूड योजना राज्य सरकारनं रद्द केलेली नाही, पण सुळकूड योजनेबरोबर म्हैसाळ योजनेचा विचार सुरू असून 15 एप्रिल रोजी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक होऊन अंतिम निर्णय होईल, असं आमदार आवाडे यांनी सांगितलं.
सुळकूड योजना कॅन्सल झाली नाही, अजिबात कॅन्सल झाली नाही. त्याच्यामध्ये काय टेक्निकल गोष्टी करू शकतो का, हेही त्यामध्ये आपल्याला मुख्यमंत्री साहेबांनी बघायला सांगितलंय. या सगळ्या गोष्टी अतिशय व्यवस्थित सविस्तर चर्चा या पिण्याच्या बाबतीत, या गावामधल्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्न सोडवण्यासाठी हे सरकार, माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली चालणारं सरकार अतिशय कटिबद्ध या इचलकरंजीला पाणी देण्यासाठी ते अतिशय सिरियस आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी काय राहणार नाही. त्याचबरोबर शेतीच्यासाठी सुद्धा कुणाचा आपण पाणी घेतोय असंही त्या ठिकाणी कुणाचं पिण्याचं पाणी सुद्धा आपल्याला आपण कोणाचं घेतो हाही प्रश्न त्या ठिकाणी होत नाही.
शासनानं मंजूर केलेल्या योजनेला विरोध करण्याची हल्ली फॅशन झाली आहे, पण प्रशासनानं ठरवलं तर मंजूर योजना मार्गी लागू शकते, असं स्पष्ट मत माजी आमदार सुरेश हळवणकर यांनी व्यक्त केलं. एकीकडे सुळकूड योजना कायम ठेवणार असं सांगितलं जात असलं तरी त्याचवेळी इचलकरंजीसाठी दुसरी पाणी योजना आणण्याची पावलं का पडतायत याचाही विचार करण्याची गरज आहे.